या प्रकरणी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भिसे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा भ्रमणध्वनी बंदच आहे. तर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे यांना आमच्या प्रतिनिधींचा भ्रमणध्वनी घेण्यास वेळच नाही. माहूरपासून नऊ किलोमीटर अंतरावरील आष्टा या प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर आर के चव्हाण यांनी आठवड्यापूर्वी तीन दिवसांची रजा टाकली, परंतु ते अद्याप आपल्या कर्तव्यावर हजर झाले नसल्याने या केंद्राअंतर्गत येणाऱ्या सहा उपकेंद्र व पंचवीस खेड्यातील गोरगरीब रुग्णांची प्रचंड हेळसांड होत असल्याची माहिती सरपंच अर्चना पांडुरंग बेडारे, ग्रामपंचायत सदस्य बाबाराव जाधव, दत्ता लेकुळे व नागरिक जितेश जाधव यांनी प्रत्यक्ष प्राथमिक आरोग्य केंद्रातच माहिती घेण्यासाठी गेलेल्या आमच्या प्रतिनिधींना दिली आहे.
नाव अर्चना पांडुरंग बेढारी, मी सरपंच आष्टा येथील आहे. आमच्या इथं अ, आरोग्य केंद्र अ, विभागामध्ये अ, डॉक्टर आठ दिवसापासून राहत नाही आणि अ, असे आरोग्य खात्यामध्ये पेशंट वगैरे इथं राहतात तर त्यांची व्यवस्थित अ, डॉक्टर आठ दिवसापासून रजेवर आहे. तर इथल्या गावातल्या लोकांना किंवा आजूबाजूच्या खेड्यावर अ, च्या पेशंटना अ, व्यवस्थित अ, उपचार वगैरे रुग्णांना सेवा मिळत नाही.
प्रतिनिधी राजू दराडेसह सुचिता कुलकर्णी, एस पी चोवीस तास, माहूर.